नमस्कार मंडळी, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM guru या युट्यूब चॅनलवर. आणि एक धक्कादायक गोष्ट अशी आहे, धक्कादायक म्हणजे याच्यासाठी की तुम्हाला ऐकून थोडासा शॉक लागेल. बघा, आता संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येच्या बाबतीतली सुनावणी येत्या काही दिवसामध्ये होणार आहे कोर्टामध्ये आणि या सुनावणीमधून त्यांच्या हत्येच्या आरोपातून वाल्मिक अण्णा कराड हे सही सलामत बाहेर सुटणार आहेत असं जर मी आजच म्हटलं तर निश्चितपणे ती धक्कादायक गोष्ट असणार आहे. कारण आपण असं पाहिलंय की संतोष अण्णा देशमुखांना न्याय देण्यासाठी म्हणून वाल्मिक अण्णा कराड हे मुख्य आरोपी असावेत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि या सगळ्यांच्या पाठीमागे जे आहेत त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल व्हावा आणि आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, यासाठी म्हणून संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम आलेले आहेत असं एक चित्र निर्माण करण्यात आलं. आता याच्यामध्ये नेमकं काय सत्य होतं, काय खोटं होतं, काय खरं होतं हे सगळं मी 26 फेब्रुवारी रोजी एक व्हिडिओ केला होता, म्हणजे आजपासून जवळपास 2-2.25 महिन्यापूर्वी एक व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी स्पष्टपणे सांगितलेलं होतं की संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येमध्ये सरकारी वकील म्हणून जी उज्ज्वल निकमांची एंट्री आहे ती एंट्री अगदी प्लॅननुसार आहे, म्हणजे ठरवून एंट्री केलेली आहे आणि ती एंट्री फक्त आणि फक्त यातले मुख्य आरोपी किंवा आका यांना वाचवण्यासाठी आहे. याचा पुरावा देताना मी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली होती, अक्षरशः तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता 26 फेब्रुवारीचा माझा, तो तुम्हाला आय बटनवर दिसेल. त्या व्हिडिओमध्ये मी स्पष्टपणे वकिलाचं एक आरोपपत्र, एक म्हणजे एक वकील जे आहेत त्यांचा मुलगा उज्ज्वल निकम यांचा जो मुलगा आहे तो वकील आहे आणि तो स्वतः dhananjay munde यांच्यासाठी आंबेजोगाईच्या कोर्टामध्ये केसेस लढतो. हे मी तुम्हाला त्यांचं जे वकीलपत्र असतं ते वकीलपत्र दाखवून तुम्हाला दाखवलेलं होतं. म्हणजे धनंजय मुंडेसाठी स्वतः उज्ज्वल निकम साहेबांचं पोरगं वकिली करतंय आणि बाप dhananjay munde आणि त्यांचा खास माणूस वाल्मिक अण्णा कराड यांच्या विरोधात संतोष अण्णा देशमुखांना न्याय देण्यासाठी म्हणून या केसमध्ये सरकारी वकील म्हणून एंट्री करतोय. हे अत्यंत सुसंगत नाही तर विसंगत असलेलं असं चित्र आहे आणि हे चित्र आपण त्या दिवशी स्पष्ट केलं होतं. आता या चित्रामध्ये आणखी एक भर पडते, हळूहळू हळूहळू काही नवीन गोष्टी समोर येत आहेत. बघा, हे सब म्हणजे काय म्हणतो आपण त्याला की पैसा जो असतो ना, पैसा, तो पैसा भल्या भल्यांना गार करतो, प्रत्येकाची एक किंमत ठरलेली असते. अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण ऐकतो, पण आता कानावर यायला लागल्यात आणि काही चर्चा आता नव्यानं सुरू झालेल्या आहेत. त्या चर्चेमध्ये महत्त्वाची चर्चा काय, तर स्वतः धनंजय देशमुख सुद्धा या गोष्टीमध्ये सहभागी आहेत अशा चर्चा आहेत. आता ते सहभागी असतील की नाही हा पुढचा प्रश्न आहे. मुळात म्हणजे त्यांनी स्वतःचा भाऊ गमावलाय आणि इतक्या निर्घृणपणे त्यांची हत्या झाली की एवढं सगळं असल्यानंतर ते याच्यात सहभागी असतील असं वाटत नाही, पण शंकेला वाव असतो. शंका निर्माण झाली की त्याला काही ना काही कुठे ना कुठेतरी धागादोरा असतो. आता सुरेश अण्णा धस जे आहेत, तर धसांनी काय केलं तर बावनकुळेंच्या घरी मीटिंग केली म्हणे, कोणासोबत, धनंजय मुंडेसोबत. आता ती मीटिंग कशासाठी झाली तर फक्त तब्येतीची चौकशी करायला गेलो वगैरे वगैरे वेगवेगळे स्टेटमेंट सुरेश अण्णा धसांचे आले. पण मुळात मीटिंगचा विषय हा होता म्हणे की dhananjay munde साहेब आणि वाल्मिक अण्णा कराड साहेब या दोघांना कसं वाचवता येईल याच्यासाठीची ती मीटिंग होती म्हणे.
आणि त्याच पद्धतीनं म्हणे म्हणजे काय, त्याच्यामध्ये शंका काय, शंका याच्यासाठी आहे की तुम्ही रात्रंदिवस ज्याच्यावर आरोप करता, रात्रंदिवस ज्याला आका आका म्हणता, रात्रंदिवस जे खडे फोडायला जाईल म्हणता, रात्रंदिवस ज्याच्यावर आरोप करता, त्याच माणसाला फक्त तब्येत खराब झाली म्हणून तुम्ही भेटायला जाता, म्हणजे हे कोणाच्याही पचनी पडणार नाही. तर मूळ मुद्दा असा आहे या गोष्टीतला की आता जी सुनावणी होणार आहे त्या सुनावणीतून आता वाल्मिकांना बाहेर पडतील, म्हणजे त्या हत्येच्या आरोपातून बाहेर पडतील अशी एक शक्यता निर्माण झाली. का निर्माण झाली? कारण उज्ज्वल निकम यांची एंट्री झाल्याबरोबर पहिली गोष्ट तर मोरक्या बदलला गेला. म्हणजे पहिले टोळीचा प्रमुख किंवा आका कोणाला मानलं जायचं तर वाल्मिक अण्णांना मानलं जायचं, पण नंतर सुदर्शन घुले हे आका आहेत असं त्याच्यामध्ये आता स्पष्ट झालेलं आहे किंवा तशी मांडणी कोर्टामध्ये झालेली आहे. मग आता सुदर्शन घुले जर या पूर्ण टोळीचा आका असेल तर मग खंडणी कोण मागतंय? सुदर्शन घुले निश्चितच. आणि मग सगळा आरोप जो आहे मृत्यूचा किंवा हत्येचा तो कोणावर असणार आहे? सुदर्शन घुले आणि टीम. मग या टीममध्ये ते आहेत का? नाही, कारण तो आका आहे त्याच्या खाली काम करणारे दुसरे 5 आहेत. म्हणजे वाल्मिक अण्णा कराडांना इथे स्पेस मिळणार आहे. आता वाल्मिक अण्णा कराड जर वाचले तर निश्चितपणे dhananjay munde तर बाइज्जत बरी, म्हणजे विषयच नाही. आणि मुळात मूळ मुद्दा असा आहे की जे खरोखर दोषी आहेत त्या सगळ्यांवर गुन्हे दाखल व्हावेत, त्या सगळ्यांना जास्तीत जास्त कठोरातली कठोर शिक्षा व्हावी. पण जे खरंच निष्पाप आहेत, ज्यांचा खरंच या गुन्ह्यामध्ये सहभाग नाही किंवा या गुन्ह्यात जे सहभागी आहेत, ज्यांना वाचवण्यासाठी म्हणून कोणी नाहीये किंवा ज्यांच्या छत्रछायेखाली हे गुन्हे होत आहेत, ती छत्रछाया जर त्यांनी खरंच निर्माण केलेली नसेल तर निश्चितपणे वाल्मिकांना कराड असो की dhananjay munde असो, दोघेही सुटायला काहीच हरकत नाही. पण जर त्यांच्या छत्रछायेखाली किंवा त्यांच्या म्हणजे त्यांच्या सपोर्टमुळं किंवा त्यांच्या हिमतीमुळं, त्यांच्या काहीतरी लालूचेमुळं किंवा त्यांच्या एखाद्या सपोर्टमुळं जर ही हत्या घडली असेल तर निश्चितपणे दोघांवरही कारवाई व्हावी. जगातला कोणताही माणूस असो, जर त्याच्यामुळे जर एखादी घटना घडत असेल किंवा त्याला ते प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष जबाबदार असतील तर त्या प्रत्येकाला शिक्षा व्हावी, हे आपलं स्पष्ट मत आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की धनंजय देशमुख खरंच याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत का? तर दोन महत्त्वाच्या शंका आहेत. पहिली शंका काय की सुरेश अण्णा धस dhananjay munde यांना जाऊन भेटतात, त्या भेटीनंतर सुद्धा धनंजय देशमुख त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास टाकतात आणि ते असं म्हणतात की जे काही घडत आहे ते सुरेश अण्णा धस यांच्यामुळे घडत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे तर मी त्याही वेळेला धनंजय देशमुखांना सुद्धा या विषयावर बोललो होतो की बाबा उज्ज्वल निकमांची एंट्री मला संशयास्पद वाटते. तेव्हा धनंजय देशमुख असं म्हणले होते की नाही नाही, उज्ज्वल निकम साहेबांनी स्वतःहून ही केस मागून घेतलेली आहे आणि त्यांना न्याय करायचा आहे आणि ते आपल्या सपोर्टसाठी येत आहेत. जर हे खरंच असेल आणि उज्ज्वल निकम जर खरंच न्याय मिळवून देण्यासाठी येत असतील तर 100% इथं उज्ज्वल निकमांचं सुद्धा स्वागत आहे आणि धनंजय देशमुखांच्या हिमतीला सुद्धा दाद द्यावी लागेल की त्यांच्या मुलानं स्वतः धनंजय मुंडेची केस लढलेली असताना सुद्धा त्यांनी उज्ज्वल निकमांवर म्हणजे त्या मुलाच्या बापावर एवढा विश्वास ठेवला की ते माझ्या भावाला न्याय देऊ शकतात. या दोन्ही गोष्टीची आपण दाद देऊ शकतो. पण आता हे प्रकरण जसं जसं पुढे जाईल तसं तसं सत्यता कळून येईल.
आणि मग त्याच्यानंतर ठरेल की नेमकं खरंच कोण कोण याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे काय. जरांगे पाटलांनी पहिल्या दिवसापासून या प्रकरणाचं म्हणजे या प्रकरणामध्ये एंट्री केली. एंट्री केली म्हणण्यापेक्षा त्यांनी स्वतःहून संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळावा म्हणून अक्षरशः त्या पोलीस स्टेशन समोर 8 तास ठिय्या मांडून बसले होते. तेव्हा कुठं मृत्यूचा म्हणजे खुनाचा गुन्हा दाखल झाला. त्याच्यापूर्वी तर गुन्हा सुद्धा दाखल नव्हता, आरोपी सुद्धा नव्हते, फक्त अज्ञात लोक आणि एक गाडी टाटा सुमो एवढंच फक्त त्याच्यात नाव होतं. त्याच्यानंतर आरोपीची नाव आली. हे सगळं अक्षरशः रात्रंदिवस एक करून मनोज जरांगे पाटलांनी आरोपींना शिक्षा व्हावी म्हणून प्रयत्न केले. पण सध्या मनोज जरांगे पाटील सुद्धा असं म्हणत आहेत की धनंजय देशमुख यांच्या आणि सुरेश अण्णा धसांच्या काही गुप्त दाराआड चर्चा होत असतील, त्याच्यामुळं मी सध्या या प्रकरणामध्ये जास्त खोल शिरत नाही. परंतु तरी सुद्धा संतोष अण्णा देशमुखांच्या कुटुंबाच्या पाठीशी मी आहे, त्यांना जेव्हाही कधी मदत लागली मी त्यांच्यासोबत आहे. याचा अर्थ स्पष्टपणे इथं असा होतो की दाल में कुछ तो भी काला है. आता नेमकं काळं किती आहे का अख्खी डाळच काळी झाली, पैशाच्या लोभापायी म्हणा किंवा जीवाच्या भीतीपायी म्हणा किंवा भविष्यातील काही तडजोडींसाठी म्हणा, हे आपण निश्चितपणे इथं सांगू शकत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की उज्ज्वल निकमांची एंट्री ही फक्त काही लोकांना वाचवण्यासाठी झालेली आहे आणि ती वाचवण्यासाठी झाली की नाही हे येणाऱ्या तारखेतून कळेल. बहुतेक तर येणाऱ्या तारखेमध्ये वाल्मिक अण्णा कराडांसोबत काय होणार आहे आणि केसची पुढची दिशा काय ती स्पष्ट होईल. पण तत्पूर्वी मी 26 फेब्रुवारीला जे सांगितलं तेच परत एकदा सांगतोय की निश्चितपणे या लढ्यामध्ये जे प्रामाणिकपणे लढत आहेत त्यांना न्याय मिळण्याची शक्यता कमी आहे. संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येतील आरोपी आणि त्यांना वाचवणारे आका यांना कठोरातली कठोर शिक्षा होणं हे सध्या तरी दुरापास्त दिसत आहे आणि संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळणं कठीण आहे, त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळणं कठीण दिसते आहे आणि त्या प्लॅनिंगनुसार हे सगळं घडत आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये आणखी काही वेगळं वाटत असेल तर निश्चितपणे मला कमेंट करून कळवा. पण एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा की इथं न्याय मिळवण्यासाठी रात्रंदिवस रस्त्यावर आल्याशिवाय पर्याय नाही आणि कोणतीही व्यक्ती मॅनेज होऊ शकते, अख्खी म्हणजे अगदी घरातली व्यक्तीसुद्धा मॅनेज होऊ शकते, अशा शंका आता सध्याच्या कंडिशनला निर्माण झालेत. ह्या शंका शंकाच असाव्यात, ह्या सत्यात येऊ नये आणि सगळ्यांनी त्या कुटुंबांनी न्याय मिळवून देण्यासाठी किंवा न्याय मिळवण्यासाठी खंबीरपणे उभं राहावं. त्यांना या महाराष्ट्रातल्या प्रत्येक चांगल्या व्यक्तीचा सपोर्ट आहे. ज्याला वाटतं की ही घटना वाईट आहे ती प्रत्येक गोष्ट, ती प्रत्येक व्यक्ती धनंजय देशमुख आणि संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबाच्या पाठीशी आहे. फक्त ज्या शंका आहेत त्या शंका लवकरात लवकर दूर व्हावे, शंकेचं मळब लवकर नष्ट व्हावं, एवढी एक आपण त्यांच्याकडून अपेक्षा करूयात आणि थांबूयात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.